Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर निलगिरी बाग येथे किरकोळ कारणावरून तरुणास बेदम मारहाण, जबडा फोडून गंभीर जखमी. नाशिक शहरातील म्हाडा कॉलनीतील निलगिरी बाग भागात किरकोळ कारणावरून एका तरुणास चार ते पाच जणांच्या टोळक्याने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना सोमवार दिनांक दोन जून रोजी दुपारी घडली. या प्रकरणी जखमी तरुणाच्या वडिलांनी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. रामू शिंदे वय शेहेचाळीस, राहणार निलगिरी बाग, म्हाडा बिल्डिंग क्रमांक सात यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा मुलगा किरण रामू शिंदे हा प्लंबिंगचे काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. सोमवारी कामावरून घरी येत असताना चार ते पाच अनोळखी व्यक्तींनी अचानक त्याच्यावर हल्ला चढवला. त्यांनी त्याच्या तोंडावर, छातीवर, हातावर आणि पायावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या हल्ल्यात किरणचा जबडा फोडला गेला असून तो गंभीर जखमी झालाय. सदर जखमी किरण सध्या शासकीय रुग्णालयात उपचार घेत असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येते. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेबाबत बोलताना किरणचे वडील रामू शिंदे यांनी लोकशास्त्र न्यूजशी संवाद साधताना संताप व्यक्त केला. त्यांनी पोलीस प्रशासनाला लवकरात लवकर आरोपींना अटक करून त्यांच्या मुलाला न्याय देण्याची मागणी केली. आडगाव पोलिसांनी संबंधित प्रकरणी गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
तर काय नाव आहे काका तुमचं?
माझं नाव आहे साहेब रामू पांडू शिंदे.
काय प्रकार घडला, काय सांगा?
प्रकार असा घडला, माझ्या मुलाला फसवणूक झाली. माझ्या मुलगाने आठ दहा वर्षे म्हणजे आठ नऊ महिने दारू सोडलेला होता आणि तो प्लंबिंगचं काम करत होता. आणि त्या ठिकाणी आम्ही परिवार का परिवार के साथ आम्ही एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो. माळ साकुरा म्हणून गाव आहे निफाड तालुक्यात. त्या ठिकाणी गेल्यामुळं तर माझा मुलगा म्हणे का मी तुम्ही जा पुढे, मी काम करून मी तुमच्या इथं येऊन जातो. तर तो त्याला पैसे त्याच्या पैशात पैसे दिसल्यामुळे तो तीन तीन ते चार पोरं त्याला फसवणूक केली, त्याला दारू पाजून त्याला सोडून दिलं. आणि आम्ही जिथं गेलेलो होतो तो अशा अशा अवस्थेत आलेला होता, तो दारू पिऊन त्या ठिकाणी आले गेला. तर मला तो योग्य नाही वाटला. तर संबंध आमचा चांगले आहे, हेही आहे तिथं संबंध चांगले, मुलगी दिलेली आहे. त्या ठिकाणी माझा मुलगा अशा अवस्थेत जर दिसला तर तो मला योग्य नाही वाटणार, म्हणून मी त्या ठिकाणी येऊन त्याला काढून दिलं. आणि त्यानंतर नाशिकला आल्यानंतर त्याला अजून दुप्पटने त्याला त्याच लोक त्याला भेटले गेले. त्याला भेटले गेल्यानंतर ते पैसे त्याच्याकडे होते, पाच पंधरा हजार रुपये होते. आणि त्या पंधरा हजार रुपयामधून त्याला दारू पाच, त्याला हे पाच, आणि त्याच लोकांनी भानगडी करून आणि त्याला हाणमार चालू केली. आणि त्या लोकांच्या त्या पोरांच्या नातेवाईकांनी, त्या महिला बी आणि त्या त्यांचे काका लोक त्यांना अशी हाणमार केली का तो जबडा तोड, दाढ तोड, म्हणजे त्याला नाका तोंडात रक्त असे जसं बकरं कापतात त्या ठिकाणी त्याच्या तोंडातून रक्त रक्त असे पडत होते. आणि मला विनंती अशी आहे, त्या अशी सजा द्या. आणि मी पोलीस आयुक्तांना सांगतो, आडगाव पोलीस स्टेशनला सांगतो, मी माझी विनंती आहे सर, मला मला न्याय मिळावा, नाही तर मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेट समोर मी परा परिवार के साथ मी उपोषण घेईल. आम्ही आम्ही मेलो तरी चालेल, तो नाही भाकरी भेटत चालेल.
या संदर्भात आपण आडगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली?
तक्रार दिलेली सर, त्यांनी त्यांनी घेतलेली पण आहे, नोंद घेतली. ते म्हणे फक्त नाव सांगा, नाव दिली, पण आता ते त्यांचाही काही दोष नाही आहे. फक्त एकच आहे का फक्त इथून सर्टिफिकेट घेऊन जायचं आणि त्यांना अटॅक करायचं आहे. हो सर, आडगाव पोलीस स्टेशनचं स्वतः काही नाही, ते बिचारे चांगले, एक फोन केला लगेच आता, त्यांचा काहीच विषय नाही आहे. फक्त माझा विषय असं आहे, पोलीस आयुक्तांना विनंती आहे, मी पुरा परिवारच्या साथ इथं येईल, मी इथं उपोषण घेणार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.